तर आत्ताचा आपला विषय आहे की शालेय स्पर्धा परीक्षा नेमक्या किती महत्त्वाच्या असतात आणि त्या देणं हे आपल्याला खरंच काही फायद्याचं होणार आहे का? तर अगदी 100% शाळेच्या स्तरावरती ज्या ज्या स्पर्धा परीक्षा म्हणून आत्ता अलीकडं होत आहेत, त्याच्यामध्ये पूर्वी फक्त शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप परीक्षा अशी व्हायची, जी की चौथी आणि सातवीसाठी होती. अलीकडच्या काळामध्ये ती पाचवी आणि आठवीसाठी ठेवण्यात आली. या स्कॉलरशिप परीक्षेचा जो अभ्यास आहे, जो स्तर आहे, तो दहावीनंतरच्या स्पर्धा परीक्षांची बेसिक तयारी करायला उपयोगी ठरतो आणि त्याच्यामुळं शालेय स्पर्धात्मक ज्या परीक्षा आहेत त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग विद्यार्थ्यांनी घेतला तर एक प्रकारे त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो आणि त्याला भविष्यामधल्या येणाऱ्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात, ज्या दहावीनंतर खास करून CET, नीट, त्यानंतर JEE किंवा अन्यत्र सगळ्या प्रकारच्या CET, बाकीच्या कोर्सेसच्या या सगळ्या एक्झाम्सना ॲपेअर होण्यासाठी, या सगळ्या एक्झाम्सची प्रामाणिक प्रायमरी लेवलला तयारी करण्यासाठी या स्पर्धा परीक्षा उपयोगाला ठरतात. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विद्यार्थी शालेय स्तरावरती असताना अशा परीक्षांचं त्याला योग्य मार्गदर्शन मिळतंय का? शाळा स्तरावरती किंवा बाहेर ट्युशन्स वगैरे लावले असतील तर अशा ठिकाणाहून त्याला या परीक्षा क्रॅक करण्यासाठी, या परीक्षांची योग्य रीतीनं तयारी करण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळतंय का, याचं परीक्षण केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. कारण दहावीनंतरच्या प्रत्येक कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी सुद्धा आता स्पर्धा परीक्षा जवळ म्हणजे जवळजवळ सर्व कोर्सेसना आहेतच. म्हणजे असा कुठला कोर्स नाही आहे की ज्याला स्पर्धात्मक एंट्री टेस्ट परीक्षा घेतली जात नाही, असा कुठलाच कोर्स नाही आहे. तो इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, वकिलीचा असेल, फार्मसी असेल, प्रत्येकसाठी CET परीक्षा ही असलेलीच आहे. आणि आता तर PGच नव्हे तर UGच नव्हे तर PGसाठी सुद्धा, पदव्युत्तर परीक्षेसाठी सुद्धा त्याच्यातल्या प्रवेशांसाठी सुद्धा CET वेगळी घेण्यात आली. आणि प्लस PhD म्हणजे अतिउच्च शिक्षण घ्यायचं असलं तरी सुद्धा 40 लाख. आणि त्याही पलीकडे जाऊन वेगवेगळ्या नोकऱ्या ज्या आहेत, प्रायव्हेट क्षेत्रातल्या असतील किंवा गव्हर्नमेंट क्षेत्रातल्या असतील, यांच्या या परीक्षांच्या माध्यमातूनच सिलेक्शन होत आहे. ही गोष्ट आज प्रकर्षानं आपल्याला दिसून येते. म्हणजे नोकरी, जॉब शासकीय असू दे किंवा प्रायव्हेट असू दे, सर्वांमध्ये तयारी ही आवश्यक आहे आणि तीही चांगल्या पद्धतीची तयारी. आणि ह्या सगळ्यांचा जो बेस आहे, सगळ्यांचा जो पाया आहे, हा या शालेय स्तरावरती असणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स ज्या स्पर्धात्मक परीक्षा अरेंज करतायत त्याच्यामध्येच झालेला आहे. प्रकर्षानं काही नावं घ्यायची झाली तर शासकीय शिष्यवृत्ती सोडता ITSC, Olympiad, BDSC अशा काही लोकल त्या त्या रिजनमध्ये काम करणाऱ्या सुद्धा संस्था आपापली परीक्षा घेतात आणि या परीक्षांच्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप भेटते आणि आपण काहीतरी अचीव करतोय या पद्धतीची भावना त्यांच्यामध्ये वृद्धिंगत होते. हा यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ते अचीव झालं पाहिजे. आपल्याला नेमकं हेच पाहिजे की विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला हे समजलं पाहिजे की आपण पुढच्या काळामध्ये इतरांशी स्पर्धा करून आपल्याला पुढं जावं लागणार आहे आणि हे ज्या ज्या विद्यार्थ्याला लवकर समजेल तो त्या दृष्टीनं पटकन तयारी चालू करेल. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी नवोदयची परीक्षा सुद्धा याच पद्धतीची आहे. तर नवोदयमध्ये तरी कॉम्पिटिशन एवढी आहे आणि पण मला वाटतं हे नवोदयचं कॉम्पिटिशन हे थोडंसं अतिच ताणलं गेलं आहे, कारण पॉप्युलेशनच्या प्रमाणामध्ये नवोदयमधल्या जागा या वाढवण्यात आलेल्या नाही आहेत गेली कित्येक वर्ष आणि शासनाच्या उच्च स्तरावरती यावरती खरंच निर्णय झाला पाहिजे की नवोदयच्या ज्या जागा आहेत त्या थोड्याशा वाढवल्या पाहिजेत, कारण केवळ 80 जागा तर त्याच्यामध्ये सिलेक्शन होणं हे खरंच फार टफ राहतं. आणि पूर्ण जिल्ह्यातून मग जिल्ह्याची पॉप्युलेशन साधारण 10-12 लाख असेल तर त्यातले विद्यार्थी किती आहेत त्यांचं प्रपोर्शन काढून थोड्याशा जागा ह्या अगदी 400-500पर्यंत न्यायला हरकत नाही.
पण त्याबरोबरच आणखीन एक गोष्ट इथं करावी लागणार की तेवढंच मोठं इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा प्रोव्हाइड करावं लागणार आहे. म्हणजे जागा वाढवूनच चालणार नाही, तर तिथं इन्फ्रास्ट्रक्चरही हवं. सध्या 40-80 विद्यार्थ्यांच्या बेडची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था ही नवोदयसारख्या ठिकाणी अतिउत्तम आणि केंद्र सरकारचं डायरेक्ट फंडिंग असल्यामुळं ते अगदी चांगल्या पद्धतीनं चालतंय. शासनाच्याही अशा काही शाळा आहेत, हॉस्टेल्स आहेत, कम्युनिटी हॉस्टेल्स आहेत, त्यांच्या माध्यमातून चांगलं काम होतंयच. पण नवोदयच्या धर्तीवरती ज्या शाळा सुरू करण्यात आल्या त्या विद्यानिकेतन, आश्रमशाळा यांची अवस्था मात्र थोडीशी बिकट आहे. केवळ तिथं जॉब करणाऱ्यांचीच अवस्था चांगली, कारण तो सरकारी जॉब आहे म्हणून. पण विद्यार्थ्यांची अवस्था पाहिली तर ती तितकी समाधानकारक आहे असं म्हणता येत नाही किंवा आहे असं स्पष्टपणे सांगता येत नाही. त्या मानाने झेडपी या शाळा चांगला परफॉर्मन्स अलीकडच्या काळामध्ये देत आहेत, हे खूप चांगलं बाब म्हणावं लागणार. मग या सगळ्या स्पर्धेमध्ये एकंदर विद्यार्थ्याला जर टिकून राहायचं असेल तर स्पर्धा परीक्षांना सामोरं जाणं आणि त्याच्यातून त्याला हवं असणारं शाळा किंवा कॉलेज हे सिलेक्ट होणं, त्याच्यामध्ये सिलेक्शन होणं हे फार महत्त्वाचं ठरतं. आणि त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड आहेत. तुमचा जॉब असेल, नोकरी असेल, स्टेटस असेल, थोडं या गोष्टीसुद्धा आपसूक येत असतात. आता साहजिक आहे, एखाद्या रुरल एरियातल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं आणि पुण्यातल्या COEP सारख्या नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश मिळणं, तिथं पुढच्या संधींची, नोकरी म्हणा, आणखी काही पॅकेज म्हणा चांगलं, तर अशा संधी नक्कीच चांगल्या प्रमाणात उपलब्ध असतात. म्हणजे विनोदाच्या भाषेत जर सांगायचं झालं तर ज्या कॉलेजच्या खिडक्यांमधून शेत दिसतं अशा कॉलेजमधून कॅम्पस सिलेक्शन होत नाही, हा आजपर्यंतचा इतिहास आहे आणि मजेनं असं म्हटलं सुद्धा जातं. तर कॉलेजच्या खिडक्यांमधून जर शेत दिसत असेल याचा अर्थ रुरल एरियातल्या कॉलेजेसमधून डिग्री घेणारी मुलं मुली कुठेतरी हरवण्याची दाट शक्यता असते. असं नाही की सगळेच वाट चुकतात, पण थोड्याशा संधी ज्या शहरामधल्या कॉलेजेसमधल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होतात त्या संधींपासून नक्कीच रुरल कॉलेजेस हे थोडेसे लांब राहतात असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यामुळं कॉलेजचं सिलेक्शन, चांगल्या कॉलेजमध्ये सिलेक्शन होणं ही गोष्ट CETच्या रिझल्टवरती ठरते आणि अशा सगळ्या CETच्या बेसिक पाया हा शालेय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षा आहेत, हे गोष्ट प्रकर्षानं पुन्हा एकदा अधोरेखित होते. आणि हे जेव्हा विद्यार्थ्याला समजेल तेव्हा तो विद्यार्थी त्या दृष्टिकोनातून परीक्षेची तयारी चांगली करेल. त्याला पुढे त्याच्या आयुष्यामध्ये जे मिळवायचं आहे ते साध्य करण्यामध्ये या परीक्षा त्याचा नक्की सिंहाचा वाटा उचलतील त्याच्या करिअर. आणि म्हणून शालेय स्तरावरती स्पर्धा परीक्षेला बसलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. याबरोबरच आपण त्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे की समजा यातून काही साध्य झालंच नाही तरीसुद्धा जो आपण अभ्यास केला, स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये जी शिस्त आपल्या अंगाला लागली, अभ्यासाची सवय लागली, या गोष्टी कधीही लॉस नाहीत होत. त्यांचा कुठे ना कुठे आपल्या खऱ्या आयुष्यामध्ये फायदा हा होणारच आहे आणि तो होऊनच राहतो. हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून शालेय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षांना जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बसावं, वेगवेगळ्या हर तऱ्हेच्या परीक्षांना बसावं, असं मी आवर्जून इथं सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगेन. परीक्षा बसत असताना त्याच्यातून नेमकं बक्षीस काय मिळणार आहे याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे या परीक्षेच्या तयारीमधून अनुभव काय मिळणार आहे, काय शिकायला मिळणार आहे, ती स्पर्धा नेमकी कशी असणार आहे, स्पर्धेचं वातावरण कसं असतं आणि स्पर्धेत कसं टिकून राहायचं, या संदर्भातल्या सर्व गोष्टी विद्यार्थ्याला समजून येतात. विद्यार्थ्यांनी या स्पर्धा परीक्षांकडे लक्ष द्यावं, दोन्ही स्पर्धा परीक्षांमध्ये हिरिरीनं त्यांना सहभागी व्हावं. बऱ्याचशा प्लॅटफॉर्म्समध्ये ऑनलाईन स्पर्धा असतात, त्यांनाही अटेंड करण्याचा प्रयत्न करावा. शासनामार्फत काही स्पर्धा असतात त्यांच्यात सामील व्हावं आणि याच्यातून आपल्या उन्नतीचा मार्ग नक्की सापडेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.